दुर्घटनेत जखमी झालेले आहेत. वाशिम जिल्ह्यातील रिसोडमधील ही दुर्घटना आहे.
अहो.
अपघाताचा धक्कादायक सीसीटीव्ही समोर आलेला आहे. ऑटो चालकासह 4 जण जखमी झालेले आहेत. रिक्षाची ट्रॅक्टरला धडक बसलेली आहे.
मटन रस्सा.
ओके. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला यांना तवला मटण दाखवणार आहे आमच्या सातारी घाटी पद्धतीचं. तर इथं ना मी काही खडे मसाले घेतलेत. तर यामध्ये ना एक चमचा धणे घेतलेले आणि यामध्ये थोडंसं बघा मी काळी मिरी घेतलेली आहे, दालचिनीचा तुकडा घेतला आहे, तमालपत्र घेतले आणि जिरं घेतले. जिरं आणि धनं थोडंसं जास्त घ्यायचं. इथं ना अगदी थोडासा आहे ना जावेत्रीचा तुकडा घातला आहे मी, त्याने आहे ना चव खूप छान लागती या रशाला. आणि पावसाळ्यामध्ये आहे ना थोडंसं बघा असं आळणी पाणी प्यायला नाही ह्याचं खूप छान लागतं. आणि आमच्या सातारी पद्धतीचं घाटी पद्धतीचं आहे ना हे तवला मटण खूप फेमस आहे. प्यायला जर म्हणाल ना तर अगदी अफलातून चव लागते याची. आता इथं ना एक चमचा मी पांढरे तीळ घातलेत आणि एक चमचा खसखस घातलेली आहे. आणि हे सुद्धा आहे ना चांगले असे खमंग खरपूस भाजून घ्यायचेत. तर बघा मसाला आहे ना भाजलाय का नाही तो चेक करण्यासाठी मी एक जावित्रीचा तुकडा घेतला आणि हा आहे ना हातावर असा क्रश करून बघितला. अगदी चांगला मसाला भाजला गेला. जितका मसाला चांगला भाजला जातो ना तितकीच रशाला चव चांगली लागते. आता तुम्ही आहे ना मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता याची अगदी बारीकसर पूड, पण मला आहे ना खलबत्त्यातच करायचं होतं आणि मिस्टरांचा सुद्धा तसंच आग्रह होता की खलबत्त्यातलंच करून दाखव. आणि त्यांना खलबत्त्याची वरवंट्याची चव खूप आवडते. आणि आपण काय करतो हल्ली अगदी झटकीपट उरकण्यासाठी मिक्सरचा वापर करतो, पण खरी जी चव असते ना ती पाट्या वरवंट्याचीच असते. आणि बघा इथं आहे ना चांगला मसाला वाटून घेतलाय. याचा सुगंध इतका छान येत होता ना ह्या मसाल्यांचा, सुक्या मसाल्यांचा. तर या मसाल्यामुळे ना तुम्हाला कुठलाही आहे ना मटन मसाला म्हणा किंवा कुठलाही गरम मसाला वापरायची गरज लागणार नाही, इतका छान चवीला लागतो हा मसाला. आणि जो आपण मटन बनवतो ना तर ह्या तोल्या मटणाची आहे ना ही खासियत आहे हा मसाला. आता इथं ना बघा मी 1 किलो मटन घेतले, हे स्वच्छ असं धुवून घ्यायचंय. आता मटन धुण्यासाठी बघा मी एकच पाण्याने धुवत असते, नाहीतर मग काय होतं त्याची चव जाते, त्याची चव बिघडते. आणि पावसाळ्यामध्ये ना जर 2-3 पाण्याने धुतलं ना मटन तर त्याची चव अक्षरशः बिघडते. इथं थोडंसं मीठ घातलेलं आहे, हळद घातलेली आणि आल्या लसणाची पेस्ट घातलेली. हा मसाला आहे ना चांगला या मटणाला चोळून घ्यायचा आहे आणि हे मटण आहे ना आपल्याला तर साईडला ठेवायचं आहे. आता इथं बघा गॅसवर आहे ना मी जाळी ठेवलेली आहे आणि या जाळीवर आहे ना 2 कांदे घेतलेत, याला आहे ना असे उभे काप करून घेतले, जसे आपण वांगी भरण्यासाठी काप करतो ना तसे काप करून घेतले. आणि हा कांदा आहे ना आपल्याला जाळावरच भाजून घ्यायचा आहे. आणि या कांद्यामुळे आहे ना जे आपलं तोला मटण आहे ना त्याची चव खूप छान लागते. आणि जर तुम्हाला असं भाजायचं नसेल ना तर तुम्ही आहे ना डायरेक्ट तव्यामध्ये सुद्धा भाजू शकता, जसं आपण रेग्युलर मटणाला भाजतो तसा. पण असा भाजलेला कांदा आहे ना तुम्ही खरंच टाकून बघा, चव खूप छान लागते त्या मटणाची. आणि रशाला सुद्धा आहे ना याच कांद्यामुळं आणि अक्षरशः आहे ना जाळावर भाजलेल्या मसाल्याची ना चव खूप छान लागते. आता हा मसाला कांदा आपल्याला आहे ना अगदी काळा भोर असा भाजून घ्यायचा आहे. आणि चार काप केल्यामुळे एकतर काय होतो, आतनं सुद्धा कांदा आहे ना चांगला भाजला जातो आणि कांद्याला आहे ना सुगंध खूप छान येतो. आता हा कांदा बघा चांगला व्यवस्थित भाजून घेतलाय. तर हा कांदा आहे ना मी आता काढून घेणार. एक कांदा भाजला म्हणून तो काढून घेतला. आता इथं आहे ना अर्धी खोबऱ्याची वाटी घेतली. खोबरं सुद्धा चांगलं जास्त घालत नाहीत या तवला मटणाला. तर तुम्ही अशाच पद्धतीने ना चिकनसुद्धा करू शकता, पण जी मटणाला चव येते ना ती कशालाच येत नाही या मसाल्याने. आणि बघा भाजत असताना आहे ना अक्षरशः तिकडं पडलं खोबरं भाजता भाजता. आणि इथं आहे ना मी आलंसुद्धा भाजून घेतलेले. आलं असं भाजून घेतले ना तर तुम्हाला जर असं आलं भाजायचं नसेल ना तर अगोदरच आपण बघा आल्या लसणाची पेस्ट घातलेली आहे. पण बऱ्याचदा बघा आलं असं भाजून घातलं ना कोणत्याही रेसिपीला तर त्याचा सुगंध खूप छान वाढतो. आता जो भाजलेला मसाला होता ना तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. इथं एक मूठ मी लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर काड्यांसकट घातलेली, थोडं थोडं पाणी घालून मसाला चांगला बारीकसर वाटून घेतलेला आहे. आता इथं आहे ना मी ठेवला आहे हा स्टेनलेस स्टीलचा कुकर. बेस आहे ना त्याचा खरंच खूप छान आहे बेस याचा. जरी 3 शिट्ट्या जरी केल्या ना तरी 3 शिट्ट्यांमध्ये सुद्धा आहे ना हे मटण असू द्या किंवा चिकन असू द्या अगदी पटकन छान गाळ होतं. इथं तेल घातलेले, आता चमचमीत बनवणार आहे त्यासाठी ना इथं मी 2 चमचे तेल घातलेले. आणि हा तयार केलेला मसाला यावरती भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. यातून चांगलं तेल सेपरेट होईपर्यंत आहे ना मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. जितका मसाला चांगला भाजला जातो ना तितकीच रश्श्याला चव चांगली लागते. आता जे आपण मॅरिनेशन केलेलं म्हणजे आलं लसूण मीठ वगैरे चोळून ठेवलेलं मटण आहे ना हे यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि चांगलं मटणाचा कलर बदलेपर्यंत आहे ना मटण चांगलं परतून घ्यायचं आहे. जितकं मटण वाफवलं जातं ना तितकंच लवकर शिजलं जातं आणि जो मटणाचा अर्क आहे ना मसाल्यांना चांगला लागतो आणि रश्श्याला सुद्धा चव चांगली लागते बघा. तर हे ना आमच्या अगदी गावरान पद्धतीचं हे तवला मटण आहे. आणि ही रेसिपी आहे ना तुम्ही या अगोदर जर ट्राय केली नसेल ना तर अशी रेसिपी आहे ना खरंच तुम्ही ट्राय करून बघा. तुम्ही सुद्धा आहे ना असंच तवला मटण बनवाल. आणि यावर आहे ना मी झाकण ठेवले आणि एक 5 मिनिटाची ना चांगली वाफ काढून घेतलेली आहे. तर मी ही अशी स्टेप आहे ना 2 ते 3 वेळा केलेली आहे. त्याच्यामुळं काय होतं मटणाचा कलर चांगला बदली होतो आणि रशाला आहे ना चव छान लागते आणि तवंगसुद्धा चांगला येतो. आणि ही स्टेप आहे ना खरं तर माझ्या आईची स्टेप आहे, कारण मी प्रत्येक वेळेस तिची ही स्टेप आहे ना खरंच फॉलो करत असती.
आणि खरंच तिच्यामुळेच ना मटणाला आहे ना चव, म्हणजे तिच्या पद्धतीने हे बनवलेलं आहे मी मटण. खूप छान टेस्ट लागते याची. आणि माझ्या मिस्टरांना आहे ना असं तवला मटण आहे ना पावसाळ्यामध्ये ना, मी तर खरंच सांगेल तुम्हाला, पावसाळ्यामध्ये तुम्ही याचा आस्वाद घ्याच. आता हे बघा, चांगलं मटणाचा कलर चेंज झालेला आहे. तर मी इथं आहे ना तुमच्यासमोर 2 वेळा वाफ काढली आणि त्याच्यानंतर सुद्धा एक वाफ काढून घेतली. आता मटणाचा चांगला कलर चेंज झाला आहे आणि मसालासुद्धा चांगला याला लागलेला आहे. आता इथं ना मी एकदाच गरम पाणी घालून घेणार आहे. एकदाच घातलं ना तर मटणाचा अर्क पूर्ण त्या पाण्यामध्ये उतारतो आणि चवसुद्धा चांगली लागते. आता इथं जो खलबत्त्यामध्ये आपण मसाला सुरुवातीला वाटून घेतला होता ना तो वरतून घालायचा आहे. तुम्ही तेलामध्ये नाही ना भाजला, असा जरी भाजून घेतला ना तरी चव छान लागते त्या मसाल्याची. आळणी पाण्याला ना चव चांगली लागण्यासाठी ना वरतून थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. आणि आता कुकरला झाकण लावायचं आहे आणि आपल्याला आहे ना 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. आणि 3 शिट्ट्यांमध्ये ना चांगलं असं गाळ शिजलं जातं. आता माझ्या घरात जास्तच गडबड होती म्हणून आहे ना मी 3 शिट्ट्या झाल्या आणि लगेच एक 5 ते 10 मिनिटांनी आहे ना कुकर लगेच उघडला. थंडी असल्यामुळे आहे ना त्याच्यामध्ये वाफ तशीच होती, पण मटण आहे ना खूप चांगलं शिजलं होतं. आणि मिस्टरांना आहे ना याचा रस्सा प्यायचा होता म्हणून मी काय केलं, त्यांच्यासाठी आहे ना एका प्लेटमध्ये काढलं. पावसाळ्यामध्ये आहे ना खरंच खूप छान चव लागती. तोंडाला जर चव नसेल ना असा रस्सा जर पिला ना तुम्ही, अगदी माझ्या मुलांच्या भाषेत जर सांगायचं झालं ना तर डोक्यामध्ये ताड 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 वाजायला सुरुवात होती. आणि हा मसाला आहे ना याला मी आहे ना फोडणी देणार आहे. ह्या फोडणीमुळे आहे ना ही जेव्हा मी फोडणी घातली मटणामध्ये तर खरंच पूर्ण घरभर वास पसरला ह्याचा. आणि फोडणीमध्ये काय नाही, आपला घाटी मसालाच घातलेला, थोडंसं तेल घातलेलं. आणि वरतून सुद्धा बघा मी मसाल्याची फोडणी घातल्यानंतर वरतून सुद्धा सुरुवातीला केलेला मसाला घातला आणि मस्त आहे ना गरमागरम असा तवला मटण, भाकरी, कांदा, मसाला कांदा आणि आळणी पाण्यातलं मटण खूप छान बेत होतो. एकदा ना तुम्ही असा तवला मटण करून बघा. आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.